नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मऊ लुसलुशीत असे तोंडात घातल्या घातल्या विरघळणारे आणि उपासाला चालणारे साबुदाण्याचे लाडू. खाण्यास मऊसूद आणि करण्यासाठी अतिशय सोपा असा पदार्थ. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे 1 कप साबुदाणा, अर्धा कप साखर, पाव कप तूप, 1 चमचा वेलदोड्याची पूड आणि ड्रायफ्रूट्स आवडत असल्यास घाला. सर्वात आधी साबुदाणे भाजून घ्यायचे आहेत, गुलाबी रंग येईपर्यंत. साधारण 10-15 मिनिटं लागतील. एखादा दाणा खाऊन बघा, क्रंची लागला तर साबुदाणे भाजून झाले असे समजायचे. गॅस बंद करायचा आणि साबुदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे. आता साखरेची पिठी साखर करून घेऊ. त्याच भांड्यात साबुदाणे दळून घ्यायचे. दळलेल्या साबुदाण्याची पिठी मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायची आहे. उरलेला साबुदाण्याचा रवा पुन्हा दळून घ्यायचा आहे. आता अर्धा कप तूप फक्त वितळवून घ्यायचे, जास्त गरम करायचं नाहीये. दळलेल्या साबुदाण्याच्या पिठात पिठी साखर आणि वेलदोड्याची पूड घालून नीट मिक्स करून घ्यायचे. वरून वितळवून घेतलेलं तूप घालायचे आहे आणि पुन्हा एकदा नीट मिक्स करून घ्यायचे. तूप कमी वाटल्यास 2 चमचे तूप गरम करून घाला आणि लाडू वळून घ्यायचेत. लाडू वळाच्या ऐवजी ताटाला तूप लावून त्यावर हे पीठ थापून वड्या केल्या तरी चालतील. 1 वाटी साबुदाण्यात 9 ते 10 मऊसूद असे लाडू तयार होतात आणि तेही अगदी खूप कमी वेळात. कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.